नमस्कार शेतकरी बंधूंनो, नाशिक ट्रेडिंग कंपनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
आज आपण जाणून घेणार आहोत नाशिक ट्रेडिंग कंपनीतर्फे शेतकऱ्यांना संपूर्ण महाराष्ट्रात कृषी जिप्सम घरपोच कसे मिळेल. बहुतेक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नाशिक ट्रेडिंग कंपनीतर्फे कृषी जिप्सम आपण घरपोच मागवले तर पेमेंट केल्यानंतर मटेरियल आम्हाला घरपोच होईल का? हा प्रश्न पडणे स्वाभाविक आहे आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नाशिक ट्रेडिंग कंपनीला ऑर्डर दिल्यानंतर सर्वात पहिले त्यांना ट्रान्सपोर्ट दराबद्दल माहिती दिली जाते की जेणेकरून गाडी आल्यानंतर ट्रान्सपोर्टला किती पेमेंट देणे आहे हे क्लिअर होऊन जाते. बिल तयार करण्यासाठी आपले पूर्ण नाव आणि पत्ता गरजेचे आहे. एकदा तुमचे बिल तयार झाले की व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व प्रॉडक्ट संदर्भातली माहिती आणि बिल पाठवले जाते. बिलामध्ये कंपनीचे बँक डिटेल्स आहे, त्यामधून आपण ऑनलाईन पेमेंट करू शकता. पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवल्यानंतरून त्याची शहानिशा झाल्यानंतर ट्रान्सपोर्टची गाडी गोडाऊनला बोलवून घेतली जाते आणि आपले मटेरियल हे आम्ही त्वरित लोडिंग करून देतो त्याच दिवशी. मटेरियल लोड झाल्यानंतरून ग्राहकाला गाडी नंबर आणि ड्रायव्हर नंबर पाठवला जातो की जेणेकरून गाडी तिथे किती वाजता पोहोचेल हे त्यांना कळते. गाडी आपल्या जागेवर पोहोच झाल्यानंतरून बॅग्स खाली उतरवल्यानंतरून आपण ड्रायव्हरला ट्रान्सपोर्टचे पेमेंट ऑनलाईन किंवा कॅश स्वरूपात करू शकता. सर्व बॅग अनलोड झाल्यानंतरून पोच पावतीवर आपली एक सही घेतली जाते की जेणेकरून बॅग आपल्याला सुरक्षितरित्या मिळाले आहे याचंही कन्फर्मेशन आम्हाला मिळतं. अशा प्रकारे संपूर्ण पारदर्शक व्यवहार तुम्ही नाशिक ट्रेडिंग कंपनीसोबत करू शकता. आशा करतो दिलेल्या माहितीनुसार आपल्या शंकेचे निराकरण होईल. धन्यवाद.